आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र news channel.
Doctor BR Ambedkar स्मारक व बुद्ध विहार समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पूर्णा शहरात 31 डिसेंबर ते 1 फेब्रुवारी रोजी दिवंगत भदंत उपाली थेरो यांच्या 42व्या स्मृतिदिनाच्या स्मरणात 22वी बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने 21 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली तर भदंत भैयावंश यांच्या उपस्थितीमध्ये पूर्णा येथील बुद्धविहार येथे महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रिपाईचे ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, ॲडव्होकेट महेंद्र गायकवाड, माजी नगर उपाध्यक्ष उत्तमभैया खंदारे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष शामराव जोगदंड, सामाजिक कार्यकर्ते चक्रवर्ती वाघमारे, अनिल खर्गखराटे, डॉक्टर संदीप जोंधळे, PG Ranveer, Gautam Waghmare, Dnyanoba Jondhale, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, PRPचे संजय शिंदे, संभाजी गोदने, लक्ष्मण शिंदे, विजय जोंधळे, ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे, चंद्रमणी लोखंडे, किशोर ढाकरगे, अतुल गवळी, सूरज जोंधळे आदींसह महिलांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुका अध्यक्ष श्रीकांत हिवाळे यांनी केले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
बोधिसत्व डॉक्टर BR Ambedkar स्मारक व बुद्धविहार समिती पूर्णा, जिल्हा परभणी या संस्थेच्या विद्यमाने दरवर्षी गेल्या 21 वर्षापासून पूर्णा शहरामध्ये अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद घेण्यात येते. भदंत उपाली थेरो स्मृतिशेष यांच्या स्मरणार्थ हा 42वा स्मृती दिन आहे. यांनी मराठवाड्यामध्ये धम्मप्रचार आणि प्रसाराचं काम चांगल्या पद्धतीनं केलं. पूर्णेलाही मोठं योगदान होतं. त्यांच्याच नावाने ही धम्म परिषद आपण घेतो. या वर्षी या निमित्ताने धम्म मिरवणूक, त्यानंतर दक्षिण कोरिया येथून भिक्खू संघ येणार आहे, मोठे भिक्षू येणार आहेत. लेह लडाख येथून भंते संघसेना विपस्सनाचार्य जे इंटरनॅशनल मेडिटेशन सेंटर चालवतात 200 एकरमध्ये, ते भंतेजी संघसेना या परिषदेचे अध्यक्ष आहेत. त्याशिवाय ऑल इंडिया भिक्खू संघाचे आमचे प्रतिनिधी भिक्खू हेही मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. संपूर्ण मराठवाड्यामधून बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने या परिषदेला दरवर्षी उपस्थित राहत असतात, याही वर्षी येणार आहेत. त्यानिमित्ताने लुंबिनी नावाची स्मरणिका सुद्धा आपण प्रकाशित करणार आहोत. असा हा एकूण 2 दिवसाचा कार्यक्रम 1 जानेवारी व 1 फेब्रुवारी 2025 रोजी भदंत उपाली थेरोनगर पूर्णा येथील बुद्धविहाराच्या प्रांगणामध्ये संपन्न होणार आहे. धम्मध्वजारोहण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर समता सैनिक दल यांचं पथसंचलन, भिक्खू संघाची धम्मदेशना आणि रात्री सांस्कृतिक कार्यक्रम अशा कार्यक्रम या परिषदेच्या निमित्तानं होणार आहे. सर्व उपासक उपासिकांनी 31 जानेवारी 2025 रोजी या परिषदेचा लाभ घ्यावा. सर्व या निमित्तानं सर्व उपासक उपासिकांना नम्र निवेदन आहे की आपण परिषदेत सहभागी होऊन सहकार्य करावं. धन्यवाद.